नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र अध्यक्ष ॲड निशा शिवरकर यांची खास मकर संक्रांतीनिमित्त अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रिय मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. आपल्या संपाला 40 दिवस झाले आहेत. आपल्या मागण्या मान्य व्हायला, संप मिटावा यासाठी अंगणवाडी कर्मचारी कृती समिती सतत प्रयत्न करत आहे. तुमची एकजूट हीच संघटनेची ताकद आहे. गेले 40 दिवस महाराष्ट्रात रोज मोर्चे, आंदोलन सुरू आहेत. सरकारवरचा दबाव वाढत आहे. आपल्यापैकी अनेकांनी ग्रामपंचायतीचे पाठिंबा देणारे ठराव घेतले आहेत. बचत गट, महिला, आशा सेविकांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे. कालपासून आशा सेविकांचा संप सुरू झाला आहे. गेल्या 10-12 दिवसापासून सगळीकडे स्थानिक पातळीवरील प्रकल्प कार्यालयाचा दबाव वाढला आहे. नोटिसा दिल्या जात आहेत. तरीही तुम्ही सगळ्या न घाबरता संपात सहभागी आहात. प्रशासनाने काही सेविकांच्या घरावर नोटिसा चिटकावल्या, त्याचा आपण निषेध केला आहे. नोटिसा परत घेण्याची मागणी केली आहे. आपल्या संघर्षामुळे मिनी अंगणवाडीचे पूर्ण अंगणवाडीत रूपांतर करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तुमचे अभिनंदन. मिनी सेविकांनी संघटनेवर विश्वास टाकला, त्यांचे विशेष अभिनंदन. 15 तारखेला संक्रांत सण आहे. तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या सणाच्या शुभेच्छा. पगार नसल्यामुळे सण करणे अवघड आहे, याची जाणीव संघटनेच्या नेतृत्वाला आहे. आपल्यापैकी जिची खूप अडचण असेल तिला मदत करा. कोणालाही उपाशी राहू देऊ नका. एक तीळ सात जणांनी वाटून खाण्याची आपली संस्कृती आहे. हीच मानवी संस्कृती आहे, तिचे पालन करूयात. लवकरच आपल्या मागण्या मान्य होतील याचा विश्वास बाळगा. हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. हमारी युनियन हमारी ताकद. आपली ॲड निशा शिवरकर, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र.